शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हे तूर पीक पाहू शकता, पूर्णपणे आपल्या वरद तंत्राप्रमाणे आहे. आणि याची जर तुम्ही हाईट वगैरे पाहिली किंवा त्यामध्ये फुटवे जरी वगैरे पाहिले, अतिशय छान प्रकारे त्यामध्ये फुटवा वगैरे झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता याला फुलधारणेसाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बारीक ज्या काही कुण्या वगैरे म्हणता, त्या म्हणजे फुलधारणेची पूर्वीची अवस्था असते. फुलं काही दिवसातच त्यामध्ये निघायला सुरुवात होईल, जेणेकरून भविष्यामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा झाली गेली पाहिजे. नेमकी अशा वेळेस काय फवारणी करायची हे त्यामध्ये समजून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणी करत असताना फ्लावर स्टॉप, वरद चमत्कार या औषधाची दोन्हीची एकत्र फवारणी करायची आहे. याच्यामुळे शेतकरी मित्रांनो काय होईल, फ्लावर स्टॉकमुळे जे काही फुलांची स्टेज वगैरे आहे, म्हणजे फुलांचे निर्माण करण्याचे जे हार्मोन्स आहे हे लवकर त्यामध्ये ॲक्टिव्ह होतात आणि परिणामी फुलधारणा व जास्तीत जास्त व्हायला फायदा या ठिकाणी होत असतो. आपल्याला फ्लावर स्टॉक वापरत असताना त्यामध्ये 30 ml वापरायचा आहे. वरद चमत्कार वापरत असताना आपल्याला 5 ml वापरायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, जे काही बुरशीजन्य रोग वगैरे असतात याच्या नियंत्रणासाठी प्रोपिकॉनाझोल घटक असलेलं व्ही जजमेंट नावाचं आपल्याला बुरशीनाशक वापरायचं आहे. हे वापरत असताना 10 ml वापरायचं आहे. आणि अळीच्या नियंत्रणासाठी तुम्ही कोणतं देखील कीटकनाशक वापरू शकता. अशा प्रकारे हे औषध आपल्याला मिक्स करायचे आहे आणि याची फवारणी शेतकरी मित्रांनो आपल्याला तूर पिकावरती करायची आहे. ह्या फवारणीमुळे जास्तीत जास्त तुमची फुलधारणा होईल शेतकरी मित्रांनो, प्लस बुरशीजन्य रोग देखील नियंत्रण येतील आणि आळी देखील नियंत्रणात यायला या ठिकाणी फायदा होणार आहे. त्यामुळे ही फवारणी आवश्यक तूर पिकाला नक्की करा. धन्यवाद.